ऋतू कोणताही असो, उन्हाळा, पावसाळा की हिवाळा, चाट सर्वांनाच नेहमीच खायला आवडतो. तर आज चाटचाच एक प्रकार आपण इथे बनवणार आहोत, ती म्हणजे सर्वांच्याच आवडीची चटपटीत ओली भेळ. ही ओली भेळ अगदी गाड्यावर मिळते तशी व्हावी याकरता काही मी टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या टेस्टी किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. भेळ बनवण्याकरता काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर इथे मी चिरमुरे घेतलेले आहेत. चिरमुरे एकदम कुरकुरीत वापरायचे आहेत. चिरमुरे जर मऊ पडले असतील तर ते थोडे गरम करून घ्या, म्हणजे एकदम कुरकुरीत होतील. त्याचबरोबर चाटसाठी लागणारी हिरवी चटणी आणि चिंचगुळाची चटणी घेतलेली आहे. या दोन्ही चटणींची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. या चटणींमुळेच आपली भेळ एकदम जबरदस्त अशी होणार आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, धने पावडर, जिरे पावडर, खारे शेंगदाणे, इथे मी पाकिटातले खारे शेंगदाणे वापरलेले आहेत. त्याचबरोबर बारीक शेव, फरसाणा, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरची पावडर, चाट मसाला, थोडं मीठ आणि इथे मी एक कैरी घेतलेली आहे. कैरी मिळाली तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. आपला भेळचा थैला तर तयार झाला आहे. तर आता आपण भेळ बनवायला घेऊयात. त्यासाठी मी इथे एका मोठ्या भांड्यात चिरमुरे घेतलेले आहेत. आता यामध्ये फरसाणा घालून घेऊयात. भेळ बनवताना नेहमी भांडं थोडं मोठं वापरा, म्हणजे भेळ छान मिक्स करता येईल. फरसाणा घालून झाला की यामध्ये मी खारे शेंगदाणे घालून घेते. इथे मी पाकिटातले खारे शेंगदाणे वापरलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपण बारीक शेव घालून घेऊ आणि हे सर्व कोरडे जिन्नस छान मिक्स करून घेऊ. भेळ बनवताना एकाच वेळी खूप सारी न बनवता 2 ते 3 प्लेट एका वेळी करा, म्हणजे ती मऊ पडणार नाही. एकाच वेळी जास्त करायला घेतला तर ती मिक्स होईपर्यंत मऊ पडते, त्यामुळे 2 ते 3 प्लेटच एका वेळी बनवा. आता हे सर्व कोरडं जिन्नस मिक्स करून झालं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेते. त्याचबरोबर बारीक चिरलेला टोमॅटो, इथे मी टोमॅटो थोडं कमी घालणार आहे कारण मला टोमॅटो जास्त आवडत नाही. त्याचबरोबर थोडी मिरची पावडर, जी की फक्त मी कलरसाठी वापरलेली आहे. तिखटासाठी आपण चाटसाठीची हिरवी चटणी वापरणार आहोत. त्याचबरोबर धने पावडर, जिरे पावडर, चाट मसाला आणि अगदी थोडं मीठ घालून याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चाट मसालामध्ये मीठ असतं, त्यामुळे अगदी थोडं मीठ घाला. आता या सर्वांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे मला भेळमध्ये टोमॅटो जास्त आवडत नाही, त्यामुळे मी इथे टोमॅटो अगदी कमी घातलेला आहे.
चाटची हीच तर गंमत असते, जे आवडतं ते जास्त घाला आणि आवडत नाही ते कमी घाला किंवा नाही घातला तरीही चालेल. आता हे आपण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. ही आता आपली सुकी भेळ तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण चटणी घालून घेऊया. सुरुवातीला यामध्ये मी हिरवी चटणी घालून घेते. इथे हिरवी चटणी थोडी फेंट दिसत आहे कारण यामध्ये माझ्याकडून फुटाणडाळीचं प्रमाण जास्त झालेलं आहे. त्याचबरोबर मी इथे चिंचगुळाची चटणीही घालून घेते. या दोन्ही चटण्यांची रेसीपी मी आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. या चटण्यांचं प्रमाणही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चटण्या घालून झाल्यानंतर इथून पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गाड्यावर तुम्ही बघितलं असाल की चटण्या घातल्यानंतर ते एकदम पटपट असं भरभर हलवतात आणि आपल्याला सर्व करतात. जास्त वेळ जर हे मिक्स करत बसलं तर हे मऊ पडण्याची शक्यता असते, त्यामुळे चटण्या घातल्यानंतर याला एकदम पटपट असं मिक्स करून घ्यायचं आहे. ही आपली ओली भेळ तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करायला घेऊया. त्यासाठी मी इथे एका प्लेटमध्ये ही भेळ काढून घेते. भेळ प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडं फरसाणा, थोडी बारीक शेव, त्याचबरोबर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडं चिंचेचं कोळ यावरती आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर एक आंब्याची फोड आपल्याला यासोबत द्यायची आहे. ही तयार झाली आपली अगदी गाड्यावर मिळते तशी ओली भेळ. किती जबरदस्त दिसत आहे बघू शकता. चवीला तर एकदम भन्नाट झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे ना. तर ही भेळची रेसीपी तुम्हीही घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आजची ही रेसीपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी टेस्टी किचनला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.